झाल्याबद्दल व जत तालुका विधानसभा संपर्क प्रमुखपदी महादेव उजगुंड यांची निवड झाल्याबद्दल जत तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जतमध्ये सत्कार संपन्न. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, सुनील गुळे, बादल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या सत्कारानंतर संजयरावजी कांबळे यांनी KS मराठीशी बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
स्वागत करतो. आता नूतन अध्यक्ष विधानसभा परिषद जत तालुका यांच्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद. आमचे Mahadev Ujgand Republican Party of India Athawale या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला, त्याबद्दल मी जत तालुका आणि सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की महादेव उजगुंड यांचं कार्य बघितलं तर या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, शेतमजूर कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, वंचित घटकांचे प्रश्न असतील, म्हैसाळ योजनेच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीसाठी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, वेळोवेळी महादेव उजगुंड साहेबांनी मोठमोठे मोर्चे असतील, रस्ता रोको असेल, धरणे आंदोलन असतील, आंदोलन केलेले आहे आणि या माध्यमातून त्यांनी एक तालुक्यामध्ये आपली छाप निर्माण केली. छाप निर्माण करत असताना सर्व जनमत त्यांच्या पाठीशी आहे आणि प्रामाणिक निस्वार्थीपणानं काम करणारा व्यक्ती आहे. ते आमच्याकडे आले, ते पहार संघटनेमध्ये होते, पहार संघटनेमध्ये देखील चांगल्या पद्धतीनं काम केलं. ते करत असताना रिपब्लिकन पक्षाचे ते धोरण आवडलं. आमचा पक्ष जत तालुक्यातील जनतेचा विकास व्हावा, जनतेला पाण्याचा प्रश्न मिटावा, आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, हे आमची भूमिका त्यांना आवडल्यामुळं ते आमच्या पक्षात प्रवेश केले. आम्ही त्यांना पक्षात प्रवेश दिला. आज आम्ही त्यांनी मिळून या तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. ते आम्ही गेल्या आठवड्यामध्ये त्यांना जत तालुका विधानसभा प्रमुख म्हणून निवड केली आणि त्यांनी आता सध्या जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघ भेटीगाठी करत आहेत, लोकांच्या अडीअडचणी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत पक्षाच्या माध्यमातून. आणि लवकरच त्यांनी जाहीर केलंय की एक पक्षाचा भव्य दिव्य असा मोठा मोर्चा काढायचा, जेणेकरून लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत. आज आम्हाला अभिमान आहे की महादेव उजगोंड सारखा एक व्यक्ती आमच्या पक्षात आला, हे आमच्या पक्षाचं अभिमान आहे. आणि आमचे केंद्रीय मंत्री, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आज पक्ष प्रवेश केला आहे. आम्ही त्यांना पक्षात घेतलेला आहे, पक्षाचा जाहीर प्रवेश झालेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. यांनी तालुक्याचा विकास करावा, तालुक्याच्या अडीअडचणी समजून घ्याव्या, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि KS Marathi या न्यूज चॅनेलला मी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद.